नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. दहावी आणि बारावीच्या बोर्डाने मेरिट लिस्ट लावण्याचं बंद केल्यापासून दहावी आणि बारावीच्या मार्कांना तसं फारसं महत्त्व उरलेलं नाही. दहावीचे मार्क म्हणजे केवळ अकरावीमध्ये प्रवेश घेण्यापुरती औपचारिकता उरलेली आहे. यामुळे किती मुलांना शंभर टक्के मार्क पडले, किती मुलांना नव्वद टक्केच्या मार्क पुढं मार्क पडले याची फारशी चर्चा होत नाही. काही शाळा किंवा काही क्लासेस त्यांच्या जाहिरातीसाठी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी किती मार्क मिळवले याबाबतच्या जाहिराती करतात. एवढा अपवाद सोडला तर समाजही आता या दहावी आणि बारावीच्या मार्कांची फारशी गांभीर्यानं दखल घेत नाही. अशा परिस्थितीमध्ये आज आपण छप्पन टक्के मार्कांची चर्चा करणार आहोत. nashikमधल्या राणेनगरच्या परिसरामधल्या एका शाळेतल्या रुबेन नावाच्या मुलाला छप्पन्न टक्के मार्क पडले आहेत. या छप्पन टक्के मार्कांची चर्चा करण्याचं कारण असं आहे की हा मुलगा एका इंग्लिश माध्यमाच्या शाळेत शिकत होता. नववीमध्ये त्या शाळेनं त्याला नापास केलं. शाळेनं नापास का केलं म्हणून पालकांनी शाळेकडे दाद मागितली, परंतु शाळेकडून त्यांना काही प्रतिसाद देण्यात आला नाही. त्याच्या उत्तरपत्रिकाही दाखवण्यात आल्या नाही. यामुळे पालकांनी आणि nashik पालक असोसिएशन या संघटनेनं शिक्षण विभागाकडे दाद मागितली. शिक्षण विभागाने पत्र पाठवून त्या शाळेकडून त्या मुलाच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका आणि वर्षभराचं त्याचं मूल्यमापन केलेली इतर कागदपत्रांची मागणी केली, परंतु शाळेने त्यांना काही प्रत्युत्तर दिलं नाही. राष्ट्रीय बाल हक्क आयोग आणि राज्य बाल हक्क आयोग यांच्याकडे तक्रार केली. त्यांनीही पत्रव्यवहार केला, पण त्यालाही त्या शाळेनं फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. ह्या मुलाच्या भवितव्याचं काय असा प्रश्न निर्माण झाला. त्याच्या पालकांनी सरकारने ठरवून दिलेली फी भरण्याची तयारी दाखवली, पण त्या शाळेच्या व्यवस्थापनाचं तेवढ्या फीवरती समाधान होत नव्हतं. त्यातून हा तिढा निर्माण झाल्याचं सांगितलं जातं. या परिस्थितीमध्ये nashik पालक असोसिएशन आणि पालक यांनी शिक्षण विभागाकडे दाद मागून किमान त्याला ती शाळा वर्गात बसू देत नाही किंवा तो नापास का केला हेही सांगत नाही, तर याला आता बहिस्थ विद्यार्थी म्हणून दहावीला बसू द्यावं अशी परवानगी मागितली आणि राज्याच्या शिक्षण मंडळानेही ती परवानगी दिली आणि त्या विद्यार्थ्याने सतरा नंबरचा फॉर्म भरून दहावीची परीक्षा दिली आणि त्या परीक्षेमध्ये तो छप्पन्न टक्के मार्कांनी उत्तीर्ण झाला आहे. जो विद्यार्थी इयत्ता नववीमध्ये अंतर्गतरित्या घेतलेल्या परीक्षेमध्ये नापास झाला असं ती शाळा सांगत होते, तोच विद्यार्थी बहिस्थ पद्धतीने बसून दहावीला उत्तीर्ण झाला आहे आणि त्याने छप्पन्न टक्के मार्क मिळवले आहे. आज आपण चर्चा करणार आहोत ती त्याच्या छप्पन्न टक्क्यांची नाही, त्याच्या परिश्रमाची नाही, त्याच्या पालकांनी घेतलेल्या मेहनतीची नाही.
तर शिक्षण क्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या नवीन व्यवस्थेची. आपल्याला इंग्रजी माध्यमातून शिकायला मिळालं नाही, आपलं इंग्रजी कच्चं होतं, म्हणून आपली मुलं ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेत टाकली पाहिजे, यासाठी इयत्ता पहिलीपासून किंवा अगदी ज्युनियर पासूनही मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये टाकलं जातं. त्यांच्यावर इंग्रजी भाषेचा भडीमार केला जातो आणि पालकांमधली ही दुखरी नस नेमकी खाजगी शाळा व्यवस्थापनाने हेरली आहे आणि त्यांनी अगदी बालवाडीत प्रवेशापासून तर दहावीपर्यंत पालकांकडून भरमसाठ फी आकारली जात आहे आणि इंग्रजी माध्यमातून मुलं शिकवण्याच्या प्रतिष्ठेपायी पालकही ती फी भरत आहेत. अर्थात सर्वांनाच ती फी भरणं सहज शक्य होत नाही, त्यासाठी खूप आटापिटा करावा लागतो. त्यात काही पालक सरकारने ठरवून दिलेलीच फी आम्ही भरणार अशी भूमिका घेतात आणि यामधून संघर्ष होतो. तो संघर्ष म्हणजे अनेक शाळा मुलांचे दाखले देत नाहीत, मुलांना नापास करतात आणि या परिस्थितीतून हा प्रश्न सोडवावा कसा असा प्रश्न आहे. या शिक्षण व्यवस्थेचं नियमन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण विभाग किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभाग आहे. त्यांचे नियम फक्त सरकारने अनुदान दिलेल्या शाळांपुरतेच मर्यादित आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ज्या खाजगी शाळा आहेत, स्वयं अर्थसहाय्यित शाळा आहेत, या ठिकाणी या शिक्षण विभागाचं आणि शिक्षणाधिकाऱ्यांचं काही चालतं की नाही असा प्रश्न आहे. कारण शिक्षण विभागाकडे शाळांच्या संदर्भामध्ये आणलेल्या तक्रारींमध्ये जवळपास नव्वद टक्के तक्रारी या खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या असतात. इंग्रजी माध्यमाच्या शाळा या धनाढ्य व्यक्तींनी टाकलेल्या असतात, त्यांच्याकडे पैसा असतो आणि त्या पैशाच्या बळावर ते कायद्याला जुमानत नाही. आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिकवण्याचा अट्टहास धरणाऱ्या पालकांना ते अक्षरशः वेठीस धरतात, त्यांची पिळवणूक करतात, परंतु शिक्षण विभाग काही करू शकत नाही. या विद्यार्थ्याला इयत्ता नववीमध्ये नापास केलं तर त्याला नापास का केलं याच्या संदर्भात त्याच्या उत्तरपत्रिका मागवल्यानंतरही संबंधित शाळा व्यवस्थापनाने शिक्षण विभागाला त्या उत्तरपत्रिका पुरवल्या नाही, बाल हक्क आयोगालाही त्या पुरवल्या नाहीत. यावरून त्या शाळेच्या व्यवस्थापनाची मजुरी दिसून येते आणि सरकारच्या शिक्षण विभागाची असहाय्यता दिसून येते. ही असहाय्यता कशातून आलेली आहे याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही, कारण ते उघड गुपित आहे. अशा परिस्थितीमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पाल्यांना टाकून पालकांना मनस्ताप होतो, परंतु ते अशा टप्प्यावर असतात की तिथून ते मागं फिरू शकत नाही, आपल्या मुलांना ते मराठी माध्यमाच्या शाळेत टाकू शकत नाही आणि यामुळे असे प्रसंग घडतात. म्हणजेच पालकांनी इंग्रजी माध्यमातून शिकवण्याचा अट्टहास केलेल्या अनेक पालकांना मनस्ताप होत आहे, परंतु काही बोलता येत नाही आणि निमूटपणे ती शाळा, ते व्यवस्थापन जे सांगेल तो अन्याय सहन करण्याशिवाय त्यांच्या पुढे तरुणोपाय राहत नाही.
याची कोंडी फुटणार कशी हा खरा प्रश्न आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.